नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण पन्नास अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स बघणार आहोत ज्या महिलांसाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. तर पहिली टीप आहे, डोसा किंवा इडलीचे पीठ आंबायला उबदार ठिकाणी ठेवलं की पटकन फुलतं. आणि टीप नंबर दोन, कांदा चिरताना डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून कांदे आधी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवावे. टीप नंबर तीन, दूध उकळताना भांड्यांवर चमचा ठेवा, त्यामुळे दूध उतू जाणार नाही. टीप नंबर चार, भात मोकळा हवा असेल तर शिजवताना थोडं तेल किंवा लिंबाचा रस घाला. टीप नंबर पाच, पापड भाजताना गॅसऐवजी मायक्रोवेव्ह वापरला तर तेल वाचेल आणि असं पापड खायला हेल्दीसुद्धा होईल. टीप नंबर सहा, लसणाची साल सहज निघण्यासाठी त्याला थोडा वेळ पाण्यात भिजवा. आलं किसून फ्रीझरमध्ये ठेवलं तर बराच काळ टिकतं. टोमॅटो पटकन सोलायचे असतील तर त्यांना गरम पाण्यामध्ये दोन मिनिटे ठेवा. टीप नंबर नऊ, लोणचं टिकवायचं असेल तर मीठ व तेल योग्य प्रमाणामध्ये ठेवा. टीप नंबर दहा, सूपची चव वाढवण्यासाठी उकळताना त्यात थोडं बटर टाका. टीप नंबर अकरा, पराठे मऊ हवे असतील तर पीठ मळताना थोडं दूध घाला. टीप नंबर बारा, डाळ पटकन शिजवायची असेल तर त्यात थोडं तेल आणि मीठ टाका. टीप नंबर तेरा, फ्रीजमधला वास कमी करायचा असेल तर त्यात लिंबाच्या साली ठेवा. टीप नंबर चौदा, पीठ किडू नये म्हणून डब्यात थोडा तमालपत्र ठेवा. टीप नंबर पंधरा, भेंडी चिकटू नये म्हणून तळताना लिंबाचा रस घाला. टीप नंबर सोळा, माशांचा वास कमी करायचा असेल तर स्वच्छ करताना हळद व मीठ लावा. टीप नंबर सतरा, पनीर मऊ हवं असेल तर शिजवून झाल्यावर थंड पाण्यामध्ये बुडवा.
वांगे भाजताना वास कमी यावा म्हणून त्यावर तेल सोडा. टीप नंबर एकोणवीस, कढी आंबटपणासाठी उकडताना त्यात थोडं बेसन घाला. टीप नंबर वीस, दही पातळ नको असेल तर दुधाला उकळताना थोडं दूध पावडर घाला. फुलके फुलवण्यासाठी पीठ मळताना थोडं तेल घालावं. टीप नंबर बावीस, ब्रेड जुना झाला असेल तर टोस्ट करून वापरा, म्हणजे मऊ होईल. टीप नंबर तेवीस, तेलाचा वास नको असेल तर त्यात थोडा आलं तळून घ्या. टीप नंबर चोवीस, फुलकोबीतील किडे निघावेत म्हणून गरम पाण्यामध्ये पीठ टाकून भिजवा, सॉरी मीठ टाकून भिजवा. टीप नंबर पंचवीस, सूप घट्ट करायचं असेल तर थोडं कॉर्नफ्लोअर पाण्यामध्ये मिसळून टाका, त्यामुळे सूप छान असं घट्ट होईल. टीप नंबर सव्वीस, पोहे शिजवल्यावर चुरमुरे होऊ नयेत म्हणून जास्त पाणी टाकू नका. टीप नंबर सत्तावीस, कढईमध्ये अन्न चिकटू नये म्हणून आधी ती गरम करून मग तेल घाला. बटाटा कापून हवा लागू नये म्हणून मीठ पाण्यामध्ये ठेवा. टीप नंबर एकोणतीस, मिरच्या जास्त तिखट असतील तर त्यांची बिया काढा. टीप नंबर तीस, लोणचं चमच्याने काढताना ओला चमचा वापरू नका. टीप नंबर एकतीस, मिक्सरचा वास जाऊ नये म्हणून वापरून झाल्यावर मीठ पाण्यामध्ये टाका आणि धुवा. टीप नंबर बत्तीस, डाळींचा कीड नष्ट करायची असेल तर हवाबंद डब्यामध्ये ठेवा. मसाले भाजून मग भरल्यास चव छान येते. टीप नंबर चौतीस, नूडल्स चिकटू नयेत म्हणून शिजवल्यावर थंड पाण्यामध्ये धुवा.
टीप नंबर पस्तीस, आलं लसूण पेस्ट लांब टिकवायची असेल तर त्यात थोडं तेल व मीठ घाला. चहा उकळताना थोडं मीठ टाकल्यास चव वाढते. चपाती मऊ व्हावी म्हणून शिजवून झाल्यावर झाकणाखाली ठेवा, म्हणजेच शिजवून झाल्यानंतर लगेच झाकून ठेवावी. उघडी ठेवल्यास पोळी कडक होते. टीप नंबर अडोतीस, उकडलेले अंडे सोपं सोलायचं असेल तर थंड पाण्यामध्ये टाका. टीप नंबर एकोणचाळीस, पनीर घरी बनवताना थंड पाण्यामध्ये बुडवून ठेवलं तर मऊ होतं. टीप नंबर चाळीस, दूध जळलं असेल तर त्यात पानं टाका, वास कमी होईल. टीप नंबर एक्केचाळीस, लोणचं टिकवण्यासाठी सूर्यप्रकाशामध्ये अधूनमधून ठेवावं. टीप नंबर बेचाळीस, केक मऊ हवा असेल तर पिठामध्ये दही घाला. टीप नंबर त्रेचाळीस, दूध गोड करायचं असेल तर उकळताना थोडं गाजर किसून घाला. टीप नंबर चौवेचाळीस, बटाटा पटकन शिजवायचा असेल तर प्रेशर कुकरमध्ये ठेवावा. टीप नंबर पंचेचाळीस, भेंडी तळताना स्टीलची कढई टाळा, नॉनस्टिक वापरा. टीप नंबर शेहेचाळीस, भाज्या हिरव्या राहाव्यात म्हणून शिजवताना झाकण उघडं ठेवा. टीप नंबर सत्तेचाळीस, मीठ जास्त झालं असेल तर करीमध्ये म्हणजेच भाजीच्या ग्रेव्हीमध्ये बटाटा घाला, त्यामुळे भाजी टेस्टी होईल. टीप नंबर अठ्ठेचाळीस, भाजीला रंग आणि चव यावी म्हणून त्यात टोमॅटो शेवटी घाला. टीप नंबर एकोणपन्नास, भाकरी मऊ हवी असेल तर पिठात गरम पाणी मळा, म्हणजेच पीठ गरम पाण्याने मळा.
टीप नंबर पन्नास, उकडलेला भात पुन्हा गरम करताना त्यात थोडं दूध घातलं की छान लागतो. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खरंच खूप धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. वरील टिप्स तुम्हाला आवडल्या असतील आणि उपयोगाच्या महत्त्वाच्या वाटल्या असतील ना तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत आणि नवीन असल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अशा छान छान kitchen tips, home cleaning tips आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel. Watching more videos, Super Food Hacks by Manisha. See you again tomorrow. Bye bye. Take care. Have a nice day.